सर्टिफिकेट के लिए जोड़े बड़ी उम्मीद से यहाँ आते हैं और हां भीड़ जरूर है लेकिन व्यवस्था भी लगातार बेहतर की जा रही है इथे मॅरेज असल्यामुळे इथे आता उन्हाळा असल्यामुळे लग्नाची गर्दी खूप जास्त आहे वीस नाही म्हटलं तरी तीस तीस चाळीस मॅच होतात आणि मुहूरत जर सगळं जास्त होता आणि रजिस्ट्री नाही म्हटलं तरी तीस तीस तरी होतात तीस पस्तीस आणि आपण त्यांना

आणि अपंगांसाठी पण इथे व्यवस्था आहे मॅरेजचं असं आहे की बाबा ऑनलाईन झाल्यामुळे कसं सर्व्हर नसते त्यामुळे वेळ लागून जातो सर्व्हर जर गेला तर आपण दुसऱ्या दिवशी लोकांची गैरसोने झाली पाहिजे म्हणून आपण लवकरात लवकर मॅरेज करून देतो अदर स्टेट मधनं नागरिक येतात त्यांची पण तरी कॅप लहान लेकर म्हातारे यांना आपण फर्स्ट पेपर देतात जोडपे येतात लग्न करण्यासाठी आणि रजिस्ट्री नाही म्हटलं तरी ती छाडेच लागून रोजचे आता ऑनलाईन झाल्यामुळे कसं माहिती आहे का प्रोसेस थोडी लेंदी झालेली आहे पहिले कसं ऑफलाईन होतं तर इथे सर्व गोष्टी आपण करून घ्यायचो पण इथे आता सैन सुद्धा आम्हाला क्रॉप करून गोष्टी कराव्या लागतात वे त्यामुळे वेळ लागतो आहे कारण सर्व्हर पण स्लो असते त्याच्यामुळे आपल्याकडे दोन वेगळे कम्प्युटर आहेत त्यांच्यावर एकीकडे मॅरेज चालते आणि एकीकडे रजिस्ट्रीचा रजिस्ट्रीचं काम चालतं